नमस्कार मंडळी, स्वागत आहे माणदेश प्राईममध्ये. सध्या आपण Mumbai मध्ये आहोत. सकाळपासून आतापर्यंत आपण विविध घडामोडींचे अपडेट दिले. खास करून विशेष म्हणजे या Mumbai मध्ये आम्हाला असं दिसलं की इथं खाऊ गल्ली बंद आहेत, ज्या मोटारसायकली आहेत, फोर व्हीलर वाहनं आहेत, त्यांचे गॅरेज बंद दिसले, सर्व सार्वजनिक ठिकाणं बंद दिसली, Mumbai त चक्काजाम दिसले आणि मराठ्यांचा एल्गार दिसला. या संदर्भात विशेष बात करण्यासाठी आपल्यासोबत आहेत मराठा आंदोलक. काय सांगाल, या Mumbai मध्ये आज दिवसभर खाऊ गल्ली बंद होती, सर्व सेवा बंद होती आणि आज तुम्ही फक्त रस्त्यावरती होता.
आदरणीय क्रांतीसूर्य manoj jarange Patil यांच्या बोलण्याप्रमाणे त्यांनी सांगितलं होतं सरकारला की सरकार जागे व्हा. या ठिकाणी मोठ्या पद्धतीनं आंदोलक Mumbai मध्ये येतील, मुंग्याप्रमाणे मिळेल त्या मार्गाने, दिसेल त्या मार्गाने Mumbai मध्ये आंदोलक येतील आणि या ठिकाणी आम्ही संविधानिक पद्धतीनं अहिंसेच्या मार्गाने आंदोलन करू. परंतु सरकार काही ठराविक लोकांच्या दबावाला बळी पडतंय आणि सरकारला मराठ्यांना म्हणजे कुणबीमधून ओबीसीतून कुणबी म्हणून आरक्षण द्यायचंच नाही, ही सरकारची राजकीय इच्छाशक्ती नाही. कारण यांना धाक आहे की काही जे लोक आहेत की त्यांचं राजकीय अस्तित्व धोक्यात येण्याची ज्यांना भीती आहे त्यांच्या दबावाखाली सरकार काम करत आहे. छगन भुजबळ सारखा हातगाडीवरती भाजी विकणारा माणूस आज करोडोची प्रॉपर्टी कमवली आहे. या लोकांचं राजकीय अस्तित्व नष्ट होण्याची भीती त्यांना झाली आणि हे लोक सरकारवरती दबाव आणतात. परंतु मराठा आंदोलक कसल्याही पद्धतीने हार मानणार नाहीत. आज या ठिकाणी आंदोलक आलेले आहेत. आमच्या गाड्या 25-25 किलोमीटरवरती पाठीमागं थांबलेल्या आहेत. त्यांना आतमध्ये व्यवस्थित पार्किंगची व्यवस्था झालेली नाही काही ठिकाणी. अजून 50% गाड्या बाहेरच आहेत, ते ट्रॅफिकमध्ये जाम आहेत.
तुमच्या सेवा सगळ्या बंद आहेत.
हो, आमच्या सेवा पूर्णपणाने बंद आहेत आणि हे आंदोलन मोडीत काढण्यासाठी आंदोलकाला कसं वेठीस धरता येईल या पद्धतीने सरकार काम करतंय. खाऊगल्ल्यांना बंद ठेवण्याचे आदेश काढतंय, मोटार गॅरेज बंद आहे. तर एखाद्या आंदोलकाच्या गाड्या जर बिघाड झाला तर त्यांच्या गाड्या सुरू न होण्यासाठी, त्यांची व्यवस्था न करण्यासाठी सरकार जणू काय प्रयत्नच करतंय की त्यामुळे आंदोलकांना वेठीस धरण्याचं काम सरकार करतं असं वाटतं.
असं जरी असलं तरी तुम्ही 2 महिने पुरेल असं राशन तुम्ही घरून घेऊन आलाय आणि आम्हाला दिसलं की प्रत्येक रस्त्यावरती चहा, नाश्ता, जेवण असेल ते आंदोलक बनवून खात होते.
हो, आम्ही या ठिकाणी अनेक दिवस आमची जेवणाची व्यवस्था होईल अशा पद्धतीनं व्यवस्था केलेली आहे. परंतु आज आमच्या गाड्या 25 किलोमीटरपेक्षा जास्त लांब असल्यामुळे आंदोलक या ठिकाणी आलेला आहे आणि गाडीपर्यंत जाणं येणं म्हणजे आंदोलक बेजार होतोय सध्या.
सरकार त्यांना वेठीस धरण्याचं काम करतंय. नक्कीच आम्ही कुठल्याही प्रकारच्या आंदोलनाला गालबोट लागू देणार नाही. manoj दादा जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे, त्या पद्धतीने आम्ही अहिंसेच्या मार्गाने आंदोलन करणार आहोत. सरकारला काय आंदोलकांना वेठीस धरायचंय तर धरू द्या, परंतु आंदोलक आता मागं हटणार नाही, आरक्षण घेऊनच जाणार.
काय सांगाल, अटल सेतू जो महामार्ग आहे सर्वात मोठा, त्या महामार्गात पूर्ण चक्काजाम झालेला आहे, पुढं तिथून पुढे गाड्याच येत नाही.
नाही, नक्कीच आहे तुमचं, कारण प्रशासनाने कोंडी केलेली आहे. आंदोलक जे आहेत इथून पाठीमागं 50% गाड्याच म्हणजे Mumbai त पुढं येऊ दिल्यात त्यांनी. आणि पण मनोजदादा जरांगे पाटलांनी प्रशासनाला आव्हान केलंय की तुम्हाला 2 घंट्यातच Mumbai म्हणजे मराठ्यांनी जाम करून दाखवली, पण आम्हाला Mumbai जाम करायची नाही. म्हणून मराठा आंदोलकांना जरांगे पाटलांनी आव्हान केलंय की पोलीस प्रशासनाने जर का पार्किंग उपलब्ध करून दिली तर पार्किंगला त्या गाड्या लावा. तसं अजून पार्किंगची बहुत प्रमाणात सोय झालेली नाही, पण प्रशासन करते पार्किंगची सोय. जर प्रशासनाने पार्किंगची सोय केली तर अटल सेतूपर्यंतच नाही, इकडे वाशीच्या पुढे म्हणजे त्या टोल नाक्याच्या पुढेपर्यंत गाड्या आहेत, त्या गाड्या यायला संध्याकाळपर्यंत मार्ग मोकळा होईल.
नक्कीच. काय सांगाल, आजची परिस्थिती बघता सगळीकडे मराठा आंदोलक दिसत आहेत रेल्वे स्टेशनवरती, जिथं जागा मिळेल तिथं झोपतायत, जिथं जागा मिळेल तिथं करून खातायत.
मी राहणारा तसा Mumbai चाच आहे. एवढं शांतमय आजपर्यंत कुठलाच मोर्चा झालेला नाही आहे. याच्या अगोदर आम्ही भरपूर मोर्चे बघितलेले आहेत, सगळ्यांनी गालबोटं लावलेली आहेत. आज पोलिसांनाही गॅरंटी आहे की मराठी लोकांचा मोर्चा आहे, मराठ्यांचा मोर्चा आहे. एवढा शांतीमय मोर्चा मी पहिल्यांदा बघितलेला आहे.
नक्कीच. या दिवसभरातील घडामोडी आपण दाखवण्याचा प्रयत्न केला. अजूनही काय घडामोडी घडत असतील तर वेळोवेळी आपण अपडेट देत असतो. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.